दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन तर्फे आयोजित आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4 ते दिनांक 6 ऑक्टोबर 2024. स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
प्रदर्शनाची वैशिष्ट्ये:
1 लाखांवर लोकांची भेट, 500हून अधिक उद्योजक,
100हून अधिक स्टार्टअप, व्यवसाय नेटवर्क विस्ताराचा फायदा,
सर्व प्रकारची दर्जेदार उत्पादने,
खवय्यांसाठी अस्सल पदार्थांची खाद्य जत्रा,
युवा उद्योजक आणि उद्यमी महिलांचा सहभाग,
शेतकऱ्यांची सेंद्रिय उत्पादने,
घरगुती पदार्थ व गावरान मसाले,
हस्तकला वस्तू आणि हस्तशिल्प,
व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी,
गावरान झणझणीत चव,
उद्यमी आणि उद्योजक महिलांचे स्नेहमिलन.
मनसोक्त आनंदासाठी सहकुटुंब अवश्य भेट द्या. विनीत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन, बुलढाणा.
महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि प्रत्येकजण जो विधानसभा लढवू इच्छित आहे ती व्यक्ती प्रत्येक विधानसभेत जाऊन आपापले चाचपणी जी आहे ती या ठिकाणी करत आहेत. असेच बुलढाणा शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत देखील बुलढाणा विधानसभा लढवू इच्छित आहेत. त्यांनी पक्षाकडे तशी मागणीसुद्धा केलेली आहे आणि ते त्या अनुषंगानं संपूर्ण त्यांचा जो मतदारसंघ आहे तो पिंजून काढत आहेत. त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय तो आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. भाऊ, आपण फिरत आहात, कसा जनतेत प्रतिसाद आपल्याला मिळतोय, काय सांगाल?
बुलढाणा विधानसभा मतदारसंघात गेली 30 वर्षे झाली शिवसेनेचा शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख म्हणून मी या पदावर काम करतोय. त्यामुळं बुलढाणा विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत मी 6 वेळा निवडणुका स्वतः हातांना जवळून हँडल केलेले आहे, पाहिलेले आहे आणि जो कोणी पक्षाचा उमेदवार दिला त्या उमेदवाराचं जीवतोड काम करून त्या त्या ठिकाणी पक्षाचं काम करून या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात 4 वेळा शिवसेनेचा आमदार या ठिकाणी करण्यात मला यश मिळालं. एक वेळा पराभूत झालो, परंतु या मतदारसंघात फिरत असताना अतिशय गावागावामध्ये माझे जिव्हाळ्याचे संबंध आहे, संपर्क आहे, लोकांशी जोडलेली नाळ आहे, लोकांचे माझे अतिशय घरव्याचे संबंध आहे. मी जेव्हा 151 गावामध्ये पायी यात्रा काढली, मशाल यात्रा, तेव्हा गावागावामध्ये आम्ही फिरत असताना अनेक लोकांच्या काही समस्या असेल त्या जाणून घेतल्या, लोकांना भेटलो. मग त्या गावामधल्या समस्या लोकांनी सांगितल्या, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शिक्षणाचा दर्जा या ठिकाणी खालावलेला आहे, शिक्षणाची सुविधा नाही, पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, आरोग्याच्या सुविधा नाही. आम्ही त्या लोकांना शाश्वत केलं की येणाऱ्या काळात नक्कीच आम्हाला या ठिकाणी संधी मिळाली, या ज्या काही समस्या आहे या आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. आणि या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी आम्हाला कुठलीही तयारी करण्याचं काम नाही, कारण आम्ही सातत्याने या ठिकाणी तयार असतो. त्यामुळे या मतदारसंघात प्रचंड प्रतिसाद आहे.
आपण या ठिकाणी जे आहे मशाल यात्रा काढली आणि जवळपास 100हून अधिक गावांमध्ये जाऊन आपण या लोकांशी संपर्क साधला. शेतकरी असतील, बेरोजगार युवक असतील आणि युवक युवती असतील यांच्या समस्या आपण जाणून घेतल्या. त्या शासन दरबारी मांडण्यासाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढला. असं असताना पीक विम्याच्या काही रकमा ज्या आहेत त्या आता जमा होत आहेत. हे आपल्या मोर्चाचं फलित समजायचं काय?
नक्कीच आमच्या मोर्चाची धडकी एवढी विरोधकांनी घेतली की आपण पाहिलं असेल की या 25 वर्षात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक मोर्चे झाले असतील, जिल्ह्याचे मोर्चे झाले, परंतु हा बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचा मोर्चा असतानासुद्धा एवढा मोठा भव्य दिव्य मोर्चा झाला. आणि या मोर्चामध्ये आमच्या मागण्याच त्या होत्या की घरकुलाचे पैसे लाभार्थ्यांना ताबडतोब मिळाले पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, या सोयाबीनला कापसाला भाव मिळाला पाहिजेत. या बऱ्याच ज्या काही मागण्या होत्या तर या मागण्या घेऊन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि शासनाकडे याचा ताबडतोब पाठपुरावा करा असं जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, त्याचं फलित म्हणूनच हे पीक विम्याचे नीचे पैसे पडायला सुरू झालेत, हे त्या ठिकाणी सत्यता आहे.
एक प्रश्न असा आहे की बुलढाणा विधानसभेतला या ठिकाणी शिवसेनेचेच आमदार आहेत, ते या ठिकाणी सांगतायत की मोठे कामं जे आहेत ते त्यांच्या माध्यमातून विधानसभा क्षेत्रात झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, आणखीन कुठले कामं व्हायला हवी होती मतदारसंघात?
ते शिवसेनेचे आमदार नाहीत आता, ते फुटीर शिवसेनेचे. शिवसेना खरी आमची आहे, शिवसेनेचे आमदार म्हणून त्यांना म्हणण्याचा कुठलाही अधिकार नाही. ते मिंदे गटात गेलेले आहेत, त्याच्यामुळे ते शिवसेनेचे आज नाही राहिलेत. शिवसेनेचा आमदार या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत आता एक ते दीड महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचा आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आणि ते विकासाच्या ज्या काही गोष्टी करतात ह्या विकासाच्या फक्त वल्गना आहे. मी 151 गावात 125 किलोमीटर पायी चालून जेव्हा फिरलो तेव्हा ग्रामीण भागामध्ये रस्ते नाही, शेतरस्ते नाही, अनेक समस्या आहेत. मला हजारो कोटीचे विकासाची वल्गना करणाऱ्या आमदारांनी एखाद्या गावात किंवा एखाद्या तालुक्यात एखादा प्रोजेक्ट दाखवा की हा 200-500 कोटीचा प्रोजेक्ट उभा केला आणि या ठिकाणी 100-200 बेरोजगारांना काम मिळालं, शेतमजुरांना काम मिळालं, रोजगार मिळाला, असा एकही प्रकल्प या मतदारसंघात नाही. या मतदारसंघात जे काही पैसे आणलेत हे पैसे फक्त बुलढाणा शहरात आणलेत. ज्या कामाची मागणी नाही, ज्या कामाची आवश्यकता नाही असे कामं आणून आणि नगरपालिका त्याची एजन्सी देऊन ज्या नगरपालिकेमध्ये स्वतंत्र यंत्रणा ज्याला सिव्हिल इंजिनियर पाहिजेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाहिजेत, डेप्युटी इंजिनियर पाहिजेत, असे लोक नसलेल्या यंत्रणेकडे हे पैसे आणून खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडून, खाजगी इंजिनियरकडून त्याचे एस्टिमेट करायचे, पुतळ्याच्या नावाखाली, सौंदर्यीकरणाच्या नावाखाली पैसे आणायचे, पुतळ्या बसवल्याचा आव आणायचा. खरं तर ते पुतळे बसवण्याचं श्रेय बी त्यांना घ्यायचं काही कारण नाही. पुतळे जे बसवलेत हे त्या त्या समाजाच्या लोकांनी स्वतःच्या मेहनतीतून, घामाच्या दामातून दिलेल्या पैशातून ते पुतळे उभे राहिलेले आहेत. पुतळ्यासाठी लागणारी जागा आणि सौंदर्यीकरणाची जी जागा त्या नगरपालिकेने उपलब्ध करून दिली, त्या नगरपालिकेने त्या ठिकाणी 5 लाख रुपयाचं एस्टिमेट जिथं लागतं तिथं 25-25 लाखाचे एस्टिमेट केले. सौंदर्यीकरणाच्या नावाखाली करोडो रुपयाचा भ्रष्टाचार जर नगरपालिकेने केला, त्या नगरपालिकेमध्ये, बुलढाणा नगरपालिकेत महाराष्ट्रात नाही एवढा भ्रष्टाचार या नगरपालिकेत झालेला आहे. आणि तुम्हाला मी दाव्यानं सांगतो, जेव्हा आमची सत्ता येईल त्या दिवशी या बुलढाणा नगरपालिकेची श्वेतपत्रिका आम्ही काढणार आहे. आणि या तत्कालीन CO Ganesh Pande नावाचा CO तुम्हाला सांगतो की 2 महिन्यात सत्ता आल्यानंतर हा जेलमध्ये दिसल. या COनं जो काही अतिरेक केला, जी काही मनमानी केली, ही कोणाच्या सांगण्यावरून केली, कोण सांगतं, कशा पद्धतीने CO वागतात. आज या बुलढाणा शहरामध्ये गेल्या 2-2.5 वर्षापासून लोकांना घर बांधकामासाठी परवानगी मिळत नाही, फ्लॅट बांधकामासाठी परवानगी मिळत नाही. अनेक लोकांचे येणे करण्यासाठी किंवा नोंदी करण्यासाठी नगरपालिकेमध्ये 2-2 टोलनाके भाडं लागतात. एका टोलनाक्याकडे गेले की दुसऱ्या टोलनाक्याकडे जा म्हणतात. हा टोलनाका कधीपासून सुरू झाला? या अशा अनेक समस्या या बुलढाणा शहरात लोकांकडे आहे. आणि या नगरपालिकेमध्ये जो काही भ्रष्टाचार झाला हा नक्कीच आम्ही काढू. या पुतळ्याच्या नावाखाली विकास म्हणतात, हा विकास नाही. ज्या दिवशी या ठिकाणी पुतळ्याचे उद्घाटन झाले त्या दिवशी त्या त्या समाजाच्या लोकांना, न्हावी समाजाचे लोक असेल बिचारे 20 रुपयाची दाढी करणारे त्यांनासुद्धा वर्गणी दिली. धोबी समाजाचा प्रेस करणारा माणूस असेल त्यांनाही वर्गणी दिली. या लोकांनी वर्गणीतून केलेलं, उभं केलेलं ते पुतळ्याचं सगळं काम त्या ठिकाणी आहे. श्रेय त्याचं कोणी घेतं? यांनी तिथं करोडो रुपये जमवलेत कमिशनच्या नावाखाली आणि विकासाच्या वल्गना केल्या जातात. विकास हा बुलढाणा शहरात काही ठराविक तात्पुरते रस्ते दिसतात फक्त, ते त्यांच्याच भागात, अनेक भागात बुलढाणा शहरात लागून असलेलं सुंदरखेड असेल, सागवण असेल, या भागात जा, तिकडं पलीकडचा जांभरूणचा भाग असेल, येळगावचा भाग असेल, त्या ठिकाणी अक्षरशः लोक आजही गाऱ्यातून चालतात. या ठिकाणी कुठलाही विकास झाला नाही. विकासाच्या नावाखाली वल्गना केल्या जातात आणि या ठिकाणी दहशतीचं वातावरण करून लोकांना दाबल्या जातं. परंतु ही दहशत या ठिकाणी येणाऱ्या काळात हा मतदार राजा संपल्याशिवाय राहणार नाही.
भविष्यात येणाऱ्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेत शिवसेना विरुद्ध शिवसेना असं चित्र बघायला मिळेल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच वाटेल ही जागा आहे. गेल्या 7 वेळा ही आम्ही जागा लढलो, 5 वेळा आम्ही या ठिकाणी जिंकलो. आजही ही जागा तशी तांत्रिकदृष्ट्या शिवसेनेचीच आहे, कारण शिवसेनेचा आमदार या ठिकाणी 19मध्ये निवडून आला, भलाही असतो त्या गटात गेला असेल तरी ही जागा शिवसेनेच्याच वाट्याला महाविकास आघाडीमध्ये येईल. महाविकास आघाडीमधल्या काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, त्या त्याही कार्यकर्त्यांना, त्या त्या पक्षाच्या लोकांना वाटतं की ही जागा आपल्याला भेटली पाहिजेत. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करून राहिले. प्रयत्न करणं हे कार्यकर्त्याची काम करण्याची ही पावती असते, त्यांनी प्रयत्न करावं. पण येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार राहील, मग तो काँग्रेसचा राहील, राष्ट्रवादीचा राहील, शिवसेनेचा राहील किंवा मी बरं उमेदवार असलो तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येऊन या विद्यमान आमदाराला पराभूत केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
एक प्रश्न असा आहे की आपण सातत्यानं जनतेत फिरत आहात, जनतेचे प्रश्न आपण शासन दरबारी मांडलेले आहेत. असं असताना आपल्याला जर जनतेनं आमदार बनवलं तर आपले प्राधान्यक्रम काय असेल कामाच्या संदर्भामध्ये आणि कुठले कामं आपण हाती घ्याल सर्वात पहिले?
खरं तर तुम्हाला सांगायला मला या ठिकाणी आनंद वाटतो की मला जर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी संधी दिली तर मी काय करू शकतो किंवा काय करल हा आरसाच या ठिकाणी मी लोकांना पहिला दाखवलेला आहे. मी जिल्हा परिषदला माझी पत्नी उपाध्यक्ष झाल्यानंतर मी या मासरूळ जिल्हा परिषद सर्कलमध्येच नव्हे तर बुलढाणा आणि मोताळा तालुक्यात आणि संपूर्ण जिल्ह्यात आरोग्य आणि शिक्षण खातं माझ्याकडे असताना अनेक कामं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. माझ्या कार्यकाळामध्ये अनेक ठिकाणच्या PSC त्या ठिकाणी अपडेट झाल्या. त्या काळामध्ये PSCमध्ये आणि शाळेमध्ये झालेले कामं हे आपण जर पाहिले तर दरवर्षी मी त्या ठिकाणी अतिरिक्त निधी आणायचा. गावागावातल्या शाळा, वाल कंपाऊंड, टॉयलेट, बाथरूम, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य सुविधा झाल्या पाहिजेत. उपाध्यक्षाच्या काळामध्ये जवळपास 125 ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी आपण अतिरिक्त शासनाकडून आणून त्या ठिकाणी उभी केली. मला या ठिकाणी बाजार समितीमध्ये सभापती म्हणून संधी मिळाली. या ठिकाणी बुलढाणा बाजार समितीचा भूतना भविष्य असा विकास झाला. जिल्ह्यातल्या सर्व बाजार समित्यामध्ये एक नंबरची बाजार समिती जर आज कुठली असेल विकासाच्या बाबतीत तरी बुलढाण्याची आहे. या ठिकाणी मी सभापती झाल्यानंतर 16 महिन्याचं कर्मचाऱ्याचं पगार बाकी होता. 2.5 कोटी रुपये या बाजार समितीवर कर्ज होतं. ड वर्गामध्ये ही बाजार समिती होती. मी ही बाजार समिती अ वर्गामध्ये आणली. उत्पन्न दुपटीनं केलं. बाजार समितीच्या कर्मचाऱ्याचे पगार रेग्युलर केले. बाजार समितीवरचं 2.5 कोटीचं कर्ज फेडून 15 ते 20 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी BOT तत्वावर शासनाचा एक रुपया न घेता, बाजार समितीचा एक रुपया न घेता या ठिकाणी ही बाजार समिती सुसज्ज केली. बाजार समितीचा स्वतःचा पेट्रोल पंप आहे की तो जिल्ह्यात एकाही बाजार समितीकडे नाही. या बुलढाणा बाजार समितीचे गोडाऊन, रस्ते, ऑफिस, धाड दुधा पाहण्यासाठी जिल्ह्यातले लोक येतात. म्हणून मी एक डबघाईत आलेली बाजार समिती बुलढाणा जिल्ह्याची ठिकाणची जर ही आयडल करू शकतो तर मतदारसंघ कसा करल हे लोकांनी येणाऱ्या काळात पाहावं. मला जर संधी मिळाली तर मी या ठिकाणी मोताळ्यामध्ये MIDC उभी करल, बुलढाण्यातली MIDC update करल. या ठिकाणी रोजगारांना रोजगार, बेरोजगाराच्या हाताला काम मिळालं पाहिजेत, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजेत, या ठिकाणी उद्योग व्यवसाय आले पाहिजेत, या ठिकाणी सोयाबीन पिकती, कापूस पिकतो, इथं सुतगिरणी उभी राहिली पाहिजेत, या ठिकाणी तेलाच्या फॅक्टऱ्या उभ्या राहिल्या पाहिजेत की जेणेकरून दोन पैसे शेतकऱ्यांना जास्त भाव मिळेल. यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
हो, एक प्रश्न असा आहे की शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन ठिकाणी शिवसेना विभागली गेली. असं असताना शिवसेनेची ताकद देखील दोन ठिकाणी गेलेली आहे. असं असताना आपल्याला वाटतंय का की आपण या ठिकाणी उमेदवारी मिळाल्यानंतर आपण निवडून याल किंवा कशी आत्ताची परिस्थिती आहे, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर तुम्हाला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, शिवसेना जरी फुटली तरी मतदार नाही फुटले. शिवसेना फुटल्यानंतर 26/11/2022मध्ये मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही चिखली या ठिकाणी उद्धव साहेबांची सभा मागितली आणि त्यांनी आम्हाला वेळ दिली. आणि उद्धव साहेब मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात जर कुठं बाहेर पडले असेल मातोश्रीच्या तरी बुलढाणा जिल्ह्यात आली आणि चिखलीमध्ये सभा झाली. ती सभा एवढी मोठी झाली ना, भूतो ना भविष्य, 1 ते 1.25 लाख लोक त्या ठिकाणी आले. आणि त्या दिवशी आम्हाला असं वाटलं की नेते जरी गेले, निवडून आलेले लोक जरी गेले तरी निवडून देणारे लोक हे जागेवरच आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 शिवसेनेचे आमदार, एक खासदार, एक माजी आमदार गद्दार झाले, बेमान झाले, मिंदे गटात गेले. तेव्हा लोकांना वाटायचं की या ठिकाणची शिवसेना संपली, पण त्या चिखलीच्या सभेनं दाखवून दिलं की शिवसेना ही जागेवरच आहे, मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी आहे. आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जेव्हा खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांना या लोकांनी साथ सोडली, धोका दिला, तेव्हा आम्ही खंबीरपणे नरेंद्र खेडेकर आणि मी उद्धव साहेबांच्या पाठीशी उभं राहून या जिल्ह्यात संघटना उभं करण्याचं ताकदीनं काम केलं. तालुक्या तालुक्यात बैठका घेतल्या, मेळावे घेतले, हजारोच्या संख्येने लोक आमच्या कार्यक्रमाला आले. तेव्हा आम्हाला कळलं की खऱ्या अर्थाने मतदार हा जागेवर आहे, हा उद्धव साहेबांसोबत आहे, हा गद्दारासोबत नाही. आणि शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये आधीपासून खूप मोठी ताकद आहे. ही ताकद येणाऱ्या काळात आपल्याला या ठिकाणी नक्कीच दिसेल. या ठिकाणी 3 आमदार शिवसेनेचे येणाऱ्या काळात राहतील एवढा आमचा ठाम विश्वास आहे.
निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी सांगताना सांगितलंय की जिल्ह्यात 3 आमदार या ठिकाणी आपण भविष्यात पाहणार आहोत आणि त्यासाठी त्यांचं निष्ठेने काम केलेलं आहे. कारण ज्यावेळेस शिवसेनेची उभी फूट झाली त्यावेळेस निष्ठावंत म्हणून जे जालिंदर बुधवत असतील, नरेंद्र खेडेकर असतील आणि त्यांच्यासोबतचे जे काही त्यावेळेसचे निष्ठावंत कार्यकर्ते असतील ते आजही त्यांच्यासोबत आहेत. आणि नेते फुटले परंतु मतदार हा जागचा जागीच आहे आणि तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी खंबीर उभा असणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
संपर्क करा.